भंडारा शहरातील विश्रामगृहात प्रहार जनशक्ती पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेच्या नियोजनासंदर्भात चर्चा करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने राज्यभरात शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा आयोजित करण्यात येत आहे. ही यात्रा दिनांक 30 ऑगस्ट 2025 पासून आयोजित करण्यात आली आहे. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार आणि कामगार बांधवांच्या प्रश्नांना शासन दरबारी न्याय मिळवून देणे हा या यात्रेचा उद्देश आहे. ही यात्रा दिनांक 4 सप्टेंबर रोजी भंडारा जिल्ह्यात पोहोचणार आहे. या यात्रेच्या नियोजनाच्या अनुषंगाने दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान भंडारा शहरातील विश्रामगृहात प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा भंडाराची नियोजन बैठक पार पडली. प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी यांच्या मार्गदर्शनात पार पडलेल्या या बैठकीमध्ये भंडारा जिल्ह्यातील कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी विस्तार करण्याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच कार्यकारिणीतील नियुक्त पदाधिकाऱ्यांना 4 सप्टेंबर रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार, माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. पार पडलेल्या या बैठकीमध्ये प्रहारचे भंडारा जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.